नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. म्हणजे शेतकरी बांधवांना दिलासा मिळेल असा निर्णय आता राज्य सरकारने घेतलेला आहे. तर मग तो निर्णय कोणता आहे, तर याबद्दल आपण सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता थंबनेलवरती तुम्ही पाहिलंच असेल की राज्यातील सरसकट शेतकरी बांधवांचं 3 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज हे माफ होणार आहे. तर मग जाणून घेऊया हे कर्ज कोणत्या योजनेचं आहे आणि कोणत्या शेतकरी बांधवांच्यासाठी कर्ज माफ होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला काय करावयाचं आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण दिसू लागला आहे. राज्य सरकारने नुकतीच शेतकरी बांधवांना कर्जमाफी संदर्भात महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला असून अनेक शेतकऱ्यांना याबद्दल मोठा दिलासा मिळणार आहे. गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढत्या प्रमाणामुळे सरकारवरती दबाव वाढत आहे. तर या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांसाठी घेतलेला हा निर्णय आता शेतकरी बांधवांसाठी संजीवनीही ठरू शकतो. तर मित्रांनो, आता महाराष्ट्रात गेल्या एक वर्षामध्ये सुमारे 600 शेतकरी बांधवांच्या आत्महत्या झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, आता शेतकरी बांधवांना जे काही प्रश्न असतात, शेतकरी बांधव कर्ज घेत असतात, परंतु त्यांच्या ज्याने शेतकरी बांधवांना शेती पिकांचं नुकसान होत असतं, अवकाळी पाऊस, गारपीट यांमुळे शेती पिकांचंही मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतं आणि शेतकरी बांधव आपलं कर्ज भरण्यासाठी अपयशी ठरत असतं. त्यामुळे शेतकरी बांधवांना कर्जमाफी होणं हा खूप मोठा आनंदाचा निर्णय असतो. शेतकरी बांधवांसाठी कर्जमाफीचा जेव्हा सरकार निर्णय घेतं त्यावेळेस सर्व शेतकरी बांधवांना एकदम दिलासा मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफी योजना कोणकोणत्या आहेत? तर मग छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आहे किंवा मग महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना आहे. तर मित्रांनो, आता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेमध्ये सुमारे 6.5 लाख शेतकरी बांधवांना 6.5 कोटींचा जो निधी आहे तर तो निधी मंजूर झालेला आहे. तर रविकांत तुपकरांनी ज्यावेळेस आंदोलन केलं होतं तर त्यावेळेस उपमुख्यमंत्र्यांनी रविकांत तुपकर यांना आश्वासन दिलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेमध्ये एकूण 6.5 लाख शेतकरी बांधवांना 6.5 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो निधी त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी लवकरात लवकर होईल. तर मित्रांनो, आता कुठल्याही क्षणी विधानसभेची आचारसंहिता लागू शकते आणि विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वीच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 6.5 कोटी शेतकरी 6.5 लाख शेतकरी बांधवांना 6.5 कोटींचा निधी हा मंजूर जो झालेला आहे तर तो त्यांच्या शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीमध्ये त्यांना उपयोग होणार आहे. म्हणजे त्यांची कर्जमाफी विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वीच होणार आहे असल्याची माहिती समोर येत आहे.
त्यानंतर मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेमध्ये सुमारे 864 कोटी रुपयांची कर्जमाफी ही बाकी आहे. तर मग आता हे 864 कोटी रुपयांचा जो निधी बाकी आहे तर तो 864 कोटी रुपयांची कर्जमाफी आता विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच शेतकरी बांधवांची होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आता हे कर्जमाफी कोणत्या शेतकरी बांधवांची होणार आहे? तर जे नियमित कर्जदार शेतकरी बांधव आहे तर या नियमित कर्जदार शेतकरी बांधवांची आता 50,000 रुपये अनुदान, 50,000 रुपये कर्ज हे घेतले जातं, परंतु ते भरले जात नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांचीही नियमित कर्जमाफी होणार आहे. तर मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी ही विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वीच होणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकरी बांधवांना 6.5 कोटी रुपयांची कर्जमाफी ही विधानसभा आचारसंहितेपूर्वीच होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, आता सरकारने हा जो काही निर्णय घेतलेला आहे तो सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंददायी असा आहे, म्हणजे त्यांना दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सरकारने 52,00,565 रुपये इतकी रक्कम वितरित करण्याचा निर्णय घेतला. याशिवाय 2023च्या हिवाळी अधिवेशनामध्ये 379 लाख रुपयांचा निधी मंजूरही करण्यात आला आहे होता. तर या निधीतून पीक कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीत पूरपरिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये कर्जमाफीचा लाभ देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांना दिलासाही मिळणार आहे. विशेषतः नैसर्गिक आपत्तीमुळे आर्थिक नुकसान सहन केलेल्या शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे किंवा ही योजना वरदान ठरणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी या महत्त्वाच्या निर्णयाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी सरकारने जारी केलेला शासन निर्णय पाहणे आवश्यक आहे. तर या संदर्भात संपूर्ण माहिती देणारा माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आता ही जी काही माहिती दिलेली आहे तर ही माहिती सर्व शेतकरी बांधवांसाठी दिलासादायक माहिती आहे. आणि खरं तर विधानसभा आता लवकरच विधानसभेची निवडणूक आहे आणि विधानसभा आचारसंहिता लागण्या अगोदरच शेतकरी बांधवांनाही कर्जमाफी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. कारण विधानसभा आचारसंहिता लागल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या सरकारला कुठल्याही प्रकारचं अनुदान किंवा कुठल्याही योजनांचा लाभ शेतकरी बांधवांना देता येत नाही. त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे शेतकरी बांधवांना ही कर्जमाफी मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.